9 ऑगस्ट 2024 शुक्रवारी नागपंचमीच्या दिवशी आपण सर्वजण सण साजरा करण्यात व्यस्त होतो. त्याच दिवशी आरजीकर मेडिकल कॉलेज कोलकाता येथे एका 31 वर्षीय महिला डॉक्टरवर काही पापी दुराचारी व्यक्तींनी अत्याचार केला आणि हत्या केली. महिला डॉक्टर मेडिकल कॉलेजमध्ये सेकंड इयरचं शिक्षण घेत होती. सलग 36 तास हॉस्पिटलमध्ये काम करून थकल्यानंतर तेथेच एका सेमिनार हॉलमध्ये आराम करण्यासाठी गेली होती. त्या सेमिनार हॉलमध्ये हा क्रूर अत्याचार झाला. खरं तर ज्या प्रकारचा अत्याचार झाला आणि हत्या झाली त्यासाठी क्रूर शब्द देखील कमी आहे. आणि ज्या लोकांनी हा प्रकार केला त्यांना राक्षस, नराधम यांसारखे शब्द वापरले तरी देखील कमीच पडतील. शब्दात व्यक्त करता येणार नाही असा अत्याचार आपल्या या बहिणीवर झाला. तिच्यावर बलात्कार करून या नराधमांनी तिच्या शरीराचे हाल केले. जेव्हा सेमिनार हॉलमध्ये डॉक्टरची बॉडी सापडली तेव्हा तिच्या शरीरावर एकही कपडा नव्हता. डोळ्यात चष्म्याच्या काचा जाऊन डोळ्यातून रक्त वाहत होते. संपूर्ण तोंड फुटलेले होते. गुप्त अंगावर अनेक जखमा होऊन रक्ताचे थारोळे पडले होते. पण हे नराधम इथेच थांबले नाही. दोन पाय विरुद्ध दिशेला ओढून शरीराच्या मधोमध तोडले गेले. एवढा अत्याचार, अन्याय करून डॉक्टरची हत्या झाली. हे प्रकरण इथंच थांबलं नाही. सरळ सरळ झालेली हत्या, बलात्कार दिसत असूनही या अत्याचाराला कॉलेजच्या प्रिन्सिपलने सुसाईड म्हणून घोषित केलं. केवढं हे साहस! यात चूक कोणाची? डॉक्टर महिलेची का तिच्या आईवडिलांची का तिच्या स्वप्नांची? चांगलं काय, वाईट काय, चूक काय, बरोबर काय, हे सर्व आपण जाणतो, परंतु मुक्याचं रूप घेऊन आपण सर्वजण शांत बसतो. आज अनेक डॉक्टर रस्त्यावर उतरून हॉस्पिटल बंद ठेवून न्याय मागत आहे. आपल्या सामान्य लोकांचंही कर्तव्य आहे की आपल्या या बहिणीला न्याय मिळवून द्यावा. एक कीर्तनकार या अधिकाराने मला समाजाला मार्गदर्शन करायचं असतं, पण अशा घटना जेव्हा समोर येतात तेव्हा असं वाटतं की समाजाला मार्गदर्शनाची गरज नाही, तर समाजाला कठोर कायद्याची गरज आहे. अहो, शिवरायांनी बलात्कारासारख्या अन्यायाला कठोर शासन बसावं म्हणून रांजेगावच्या पाटलाचे दोन्ही हात पाय तोडून त्याचा चौरंग केला होता. असे कठोर शासन जोपर्यंत भारतात होत नाही तोपर्यंत असे नराधम राक्षस जन्माला येतीलच. या घटनेतून अनेक लोकांना वेगवेगळे लाभ मिळत असतील. कुणी या घटनेचा TRP साठी वापर करतंय, तर काही राजकारणीय लोक आपल्या राजकारणाची पोळी भाजण्यासाठी या घटनेचा उपयोग करतायत. काही प्रशासन अधिकारी आरोपींना वाचवण्यासाठी जीवाची घालमेल करतायत, तर काहींना पैसा मिळवण्याची संधी दिसलीय. या सर्वांना मी एवढंच सांगू इच्छिते की आज ना उद्या या सर्व गोष्टींचा हिशोब होईल.
या डॉक्टर बहिणीला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्व समाजाने एकत्रित येऊन डॉक्टरांना मदत केली पाहिजे. अशा घटना थांबवण्यासाठी समाजाने जागं व्हायला पाहिजे, कारण असे नराधम कधी आपल्या बहिणी बाळांजवळ येतील सांगता येणार नाही. जागे व्हा, कारण हे कलयुग आहे आणि या युगातच माणूसच राक्षस आहे. आपल्या डॉक्टर बहिणीला लवकरात लवकर न्याय मिळावा अशी विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करते. अशी घटना पुन्हा घडू नये ही आपल्या समाजातील प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. आतापर्यंत आपण म्हणत होतो की मुलगी शिकवा, पण आता म्हणावं लागतंय मुलगी वाचवा आणि मुलगा शिकवा. रामकृष्ण हरी.